नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? कालपासून ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवत आहे आणि ब्लॉगिंग करत आहे. म्हटलं काहीतरी नवीन करूया आणि जमते का तर बघूया. ट्राय करायला काही हरकत नाही आहे ना. बाकी काय म्हणते, कसं आहे पाऊस पाणी तुमच्याकडे? आमच्या इकडे तर भरपूर पाऊस आहे बाबा, एवढा की लिटरली वैतागली. त्याच्यात तर एक तर पहिलेच सर्दी, थोडाफार फिवर पण आहे, पण ठीक आहे. अजून काय काय चालू आहे? हां, तर ॲक्च्युली मला एक म्हणणं होतं. मला खूप साऱ्या माझ्या फेसबुकवरच्या फ्रेंड्सने विचारलं होतं की मॅडम, तुम्ही शायरी लिहिता तर कशी लिहिता? म्हणजे जनरली काय असतं ना की शायरी ही पर्टिक्युलरली एका कुठल्या व्यक्तीसाठी लिहिल्या जाते किंवा काहीतरी असं कारण असतं की त्याला आपण डेडिकेटेड करतो, बरोबर आहे. आणि मी ज्या प्रकारची शायरी लिहिते ती मोस्ट ऑब्वियसली थोडी love related, sadness related, it means तसं बघितलं ना आपण जस्ट लाईक दिलजले, <laughs> दिलजले म्हणतात ना, त्या टाईपची असते. पण खूप जण त्यावेळेस मला म्हणतात की तुम्ही डेफिनेटली ज्या प्रकारच्या शायरी लिहिता त्यानुसार तुमचं कुठेतरी ब्रेकअप झालं असेल किंवा what ever जेही असेल ते. पण पाहायला गेलं ना तर तसं ॲक्च्युली <laughs> काहीच नाही आहे. Just a minute. तसं पाहायला गेलं तर काहीच नाही आहे. आणि माझं हेच म्हणणं आहे सांगायचं की शायरी लिहिण्यासाठी जरुरी नाही आहे ना की ज्या प्रकारच्या तुम्ही शायऱ्या लिहिता त्या प्रकारचा अनुभव तुमच्यासोबत झालाच पाहिजे. It not compulsory. आता मी ज्या प्रकारची शायरी लिहिते त्यानुसार लोकांना असं वाटतं की definitely my heart is broken in love or I want breakup or whatever, जे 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 जेही असेल. पण खरं सांगते मी तुम्हाला, त्या टाईपचं नाही आहे. तर माझी शायरी लिहायची सुरुवात झाली कुठून ती मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली मी पहिलेपासून आहे ना अभ्यासामध्ये माझ्या घरच्यांना माझ्यावर बिलकुल म्हणजे बिलकुलच भरोसा नव्हता, कसाच भरोसा नव्हता की मी पास होईल. कारण स्कूलमधून आली, बॅग टाकली, खेळायला. मग ते रात्रीचे 10, 11, 12, 1 कितीही वाजत. आमचा फ्रेंड सर्कल खूप मोठा होता, खूप खेळायची. दहावीमध्ये गेली मी. दहावीमध्ये तर म्हणजे आजूबाजूचे म्हणायचे गेली. माझ्या आईला म्हणायचे की काकू, प्रतिमा तर काही पास होणार नाही, खरं सांगायचं तर. पण <laughs> मी जेव्हा पास झाले ना, लिटरली त्या लोकांचे असे तोंड बंद झाले.
ठीक आहे, तसंही गेलं, 11वी झाली. नंतर मग आली 12वी. आता 12वीचं तर माहिती आहे किती कठीण असतं. तर 12वीमध्ये पण खूप लोकं परेशान. माझा एकच फंडा, स्कूलमध्ये जायची मी, पिरियड जे राहतात, पिरियड आपले सब्जेक्ट वाईज, ते प्रॉपरली करायची. घरी आली की आपलं तेच गप्पा गोष्टी इकडे तिकडे आणि फिरणं फारणं वॉटेवर. लायब्ररीत पण आठवणीने जायची मात्र. आणि लायब्ररीत का जायची <laughs> तेही कारण तुम्हाला सांगते. लायब्ररीत ॲक्च्युली मला ते असतात ना कॉमिक्स किंवा असे कहाण्यांचे बुक्स असतात ना, ते असायचे आमच्या लायब्ररीमध्ये. मी जायची हमखास आणि तेच वाचण्यासाठी जायची आणि तासोन तास तिथे बसायची. मला बिलकुल बोर व्हायचं नाही, मला खूप आवडायचं. आमचा जो लायब्ररीचा जो तो टीचर असतो ना लायब्ररीयन, तो तर लिटरली मला वैतागला होता. 12वीची जेव्हा एक्झाम यायची तेव्हा सर्वजणं ऑल पीपल्स टेक बुक्स आणि वॉटेवर आणि त्यानुसार ते स्टडी करायचे. पण मी मात्र पर्टिक्युलरली मला <laughs> कॉमिक्सच वाचायची. आणि त्याच टाईमला एक्झाम होती 12वीची आणि पर्टिक्युलरली त्याच टाईमला मला शायरी लिहायची आवड निर्माण झाली. मी तिथे बसल्या बसल्या जस्ट काहीतरी थॉट करायची आणि काहीतरी गुणगुणायची आणि तेच मी शब्दात अशी उतरून टाकायची. Come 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 come. Meets my daughter Kiara. ट्युशनहून आली आमची मॅडम आता, आहे ना? कशी गेली बेटा ट्युशन?
चांगली.
चांगली. चल जा जा, चेंज कर. तर त्याच वेळेस आम्ही कुठे होती आता, त्याच वेळेस आहे ना मला शायरी लिहायची सवय निर्माण झाली. आणि पर्टिक्युलरली 12वीची एक्झाम तोंडावर आणि मॅडम शायराना अंदाज, शायरी लिहायची, बुक्सवर लिहायची आणि आजूबाजूच्या माझ्या फ्रेंडला पण ऐकवायची. They literally said me, "Pratima, you are gone totally mad." <laughs> कारण इकडे एक्झामचं एवढं टेन्शन आणि मी शायरी लिहिते काय, कॉमिक्स लिहिते आहे, काय लिहिते आहे. एक्झाम लिटरली अशी म्हणतात ना तोंडावर येणे किंवा पुढच्या आठवड्यात असणे, अशा टाईपची एक्झाम आणि माझे हे काम. आणि तेव्हापासनं मला शायरी लिहायची सवय झाली निर्माण. आणि ती सवय मला एवढी चिपकून बसलेली आहे ॲज ऑन डेट की मी ट्रॅव्हलिंगमध्ये असते किंवा एकटी बसलेली असते, असं जस्ट फॉर से विचारात कुठल्या पण काही पण किंवा झोपताना माझ्या मनात थॉट येतात आणि मी ते शब्दात उतरवते. इवन दो आता तर शायरीची अशी प्रॅक्टिस झाली आहे मला की तुम्ही मला कुठलाही सब्जेक्ट द्या किंवा कुठलाही एखादा विषय द्या, मी त्यावर शायरी करू शकते. डिबेट म्हणाल, डिबेटही I can do very well. मला शायरी even it's now my passion आणि मला आवडेल. आणि शायरीसोबतच मला <laughs> सॉंग्स लिहायची पण आवड निर्माण झाली. सॉंग्स पण लिहिते. शायरीमध्ये मी जेव्हा मी फर्स्ट इयर त्यावेळेस होतं ना, तर माझ्या जे कॉलेजचं ॲडिशन असतं ना, त्याला काय म्हणतात, त्यावेळेस माझी शायरी पण आमच्या ॲडिशनमध्ये छापल्या गेली होती <laughs> माझ्या कॉलेजच्या. तर असा एकंदरीत माझा होता हा शायरीचा प्रवास. तो माझ्या 12thच्या एक्झाम पॉईंटपासून स्टार्ट झाला, तो टिल डेट तो माझ्यासोबतच आहे. आणि खूप इमानदारीने आणि खूप प्रामाणिकपणे आणि मी शायरी लिहिते. आणि वन मोर थिंग, मी कोणाचंही शायरीचं कंटेंट कॉपी करत नाही. जेही लिहिते ते माझे ओन शब्द असतात, मी स्वतः तयार केलेले असतात. माईट बी ते कोणाला वाटत असेल की याची आहे किंवा त्याची आहे, you can cross tally. एवढं तर नक्की सांगू शकते की मी लिहिलेली शायरी ही फक्त माझी असते. कोणी जर त्याला दुसरीकडे पोस्ट करत असेल, काय करत असेल तर ठीक आहे, त्यांना आवडतात माझी शायरी. माझे असे खूप सारे फ्रेंड सर्कल पण आहे जे की माझी शायरी, माझे पोस्ट त्यांच्या व्हॉट्सअपवर, स्टेटसवर वगैरे लावतात, पण ठीक आहे. पण असं मुळातच नाही आहे की मी कोणाची शायरी कॉपी करते. आजपर्यंत नाही केली आणि यापुढेही कधीच करणार नाही. कारण जी आपली पॅशन असते, जी आपली आवड असते, त्याला आपण खूप इमानदारीनं जोपासतो. तसंच शायरी जी आहे ती माझं खूप आवडीचा छंद आहे आणि मी त्याला कितीही माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असले तरी तो माझा छंद मी जोपासते आणि आवर्जून जोपासते. तर हा होता माझा माझ्या शायरीबद्दलचा अनुभव. जो की खूप लोक मला खूप मॅसेजमधून याच्यातून ज्याच्यातून विचारतात की तुम्ही शायरी कशी लिहिता, कशी लिहिता, तुम्ही तर बँकेत जॉब करता, मग शायरी कशी लिहिता? तर शायरी मी <laughs> अशी लिहिते आणि हा आहे माझा शायरीचा प्रवास, जो आताही सुरू आहे आणि असंच सुरू राहील. तर तुम्ही खूप लोकांना माझी शायरी आवडते, तर त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच माझ्या शायऱ्या वाचत जा, मला प्रोत्साहन देत जा. काही जर त्यात कमतरता वाटली तर मला सांगा, मी अजून चांगल्या तऱ्हेने माझं लिखाण सुधारेल. मला मराठी बोलण्यात थोडा प्रॉब्लेम होतो, सो प्लीज don't mind. तर हा होता माझा शायरीचा <laughs> प्रवास. पुढला व्हिडिओ नक्कीच आपण काहीतरी वेगळ्या इंटरेस्टिंग टॉपिकवर करूयात. तोपर्यंत thank you, bye.